बेळगावात बकरी चारवण्यासाठी आलेल्या असताना यूपीएससीचा निकाल जाहीर, बिरदेव डोणे उत्तीर्ण. बेळगाव सीमा भागातील विविध ग्रामीण भागात भटकंती करत मेंढरांना चारवत प्रतिकूल परिस्थितीतून देशातील सर्वोच्च प्रतिष्ठेच्या भारतीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झालेल्या बिरदेव डोणे याचा युवा समिती सीमाभाग बेळगावच्या वतीने सत्कार करून गौरवण्यात आले. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्याच्या यमगे गावचा युवक बिरदेव सिद्धाप्पा डोणे हा भारतीय लोकसेवा आयोगाच्या यूपीएससी 2025च्या परीक्षेत देशात 551वा क्रमांक घेऊन उत्तीर्ण झाला आहे. मेंढपाळ व्यवसाय करणाऱ्या डोणे कुटुंबातील बिरदेव बेळगाव सीमा भागातील विविध गावात भटकंती करत मेंढरांना चारवत प्रतिकूल परिस्थितीतून भारतीय लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण झाला आहे. हे विशेष. युवा समिती सीमा भागाचे अध्यक्ष शुभम शेळके यांच्या अध्यक्षतेखाली यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन बिरदेवचा सत्कार करण्यात आला. यावेळी शुभम शेळके म्हणाले,
आपल्या कष्टातून साध्य केलेली आहे. या प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांना स्पर्धा परीक्षेत यश गाठून त्या ठिकाणी IPS झालेला आहे तो. आणि आमच्या सीमा भागामध्ये आम्ही संघटना म्हणून काम करत असताना सामान्य ज्ञान स्पर्धांच्या आयोजन याचसाठी करत होतो की आमच्या या भागात खास करून स्पर्धा परीक्षांसाठी सहभाग घेणाऱ्या युवकांचं प्रमाण अत्यल्प आहे, खूप कमी आहे. आणि या बीरदेवकडून त्यांनी खऱ्या अर्थानं प्रेरणा घेऊन आमच्या सीमा भागातील युवकांनी स्पर्धा परीक्षांसाठी प्रयत्न केला पाहिजे आणि ह्या प्रतिकूल परिस्थितीत जर तो यश मिळवू शकतो तर प्रत्येक युवक त्या ठिकाणी या स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवण्यासाठी त्या जिद्दीनं प्रयत्न केला तर नक्कीच त्यांना यश मिळेल. अशा पद्धतीची प्रेरणा या युवकाकडून प्रत्येकानं घ्यावी, मी अशी विनंती आणि आव्हान प्रत्येकाला करतोय. आम्ही महाराष्ट्र एकीकरण युवा समिती सीमाभाग यांच्या वतीनं त्या याच्या जिद्दीला, याच्या कष्टाला त्या ठिकाणी सन्मान मिळावा यासाठी आज त्याचा सन्मान करण्यासाठी इथं आलोय. प्रत्येकानं परत एकदा मी प्रत्येकाला विनंती करतो, स्पर्धा परीक्षा फक्त उत्तर भारतातल्या युवकांसाठी नाही तर प्रत्येकानं प्रयत्न करून त्या ठिकाणी या स्पर्धेत यश मिळवलं पाहिजे आणि याची प्रेरणा त्या ठिकाणी बिरदेव देतोय. खऱ्या अर्थानं त्याचं परत एकदा मी आमच्या संघटनेच्या वतीनं अभिनंदन करतो.
सत्काराला उत्तर देताना बिरदेव डोणे यांनी संघटनेचे आभार मानले.
कडे बघून आपल्यासारखीच परिस्थिती असणारे प्रतिकूल परिस्थितीतून मुलं पुढे येऊन त्यांना पण असं वाटेल की यार, इतक्या कठीण परिस्थितीतून हा विद्यार्थी यश मिळवू शकतो, तर माझ्यासारखी परिस्थिती असणाऱ्या मी पण, त्याच्यासारखीच परिस्थिती असणाऱ्या मी पण प्रयत्न, जिद्द आणि चिकाटी ठेवून प्रयत्न मिळवू शकतो. सो माझ्या विद्यार्थ्यांना एकच आव्हान राहील, व्यसनापासून दूर राहा, चांगल्या मित्रांची संगत ठेवा आणि जे ध्येय ठेवले त्या ध्येयासाठी चांगले झगडत राहा. आर्थिक अडचणी कधीच तुमचा बाधा बनायला नाही पाहिजेत हे मला वाटतंय, कारण ज्यावेळी तुमची जिद्द आणि चिकाटी खूप अटमोस्ट असेल त्यावेळी मदतीचे हात तुम्हाला 100% सरसावतील, हे माझं मनापासून आणि अगदी मनापासूनचं म्हणणं आहे. कारण माझी सिच्युएशन काही तुमच्या सिच्युएशनपेक्षा खूप जास्त काही वेगळी नाही आहे. We are similarly situated. So मला एवढंच म्हणायचं आहे की प्रयत्न कराल तर यश नक्कीच तुम्हाला भेटेल.
याप्रसंगी युवा समिती सीमा भागाचे सरचिटणीस मनोहर हुंदरे, उपाध्यक्ष प्रवीण रेडेकर, विजय जाधव, भागोजी पाटील, अशोक खगवे, राजू पाटील, रणजित हावळांनाचे, रमेश माळवी, सचिन दळवी, दीपक गौडवाडकर, शुभम जाधव, अभिषेक कारेकर, अशोक डोळेकर, विश्वनाथ येळूरकर आदी उपस्थित होते.